बघा तांबर माती घेऊन झालेले आता आपले.
तुझ्या माम्या पैतीला रे कोसल ते चौकी बेदग नवरे निकिता बाय तुझ्या मावशा पायतीला
लास्ट.
लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हंड्रेड के आमचे झालेच पाहिजे. तुम्हाला आमच्याकडून विनंती आहे, लवकर लवकरात.
तर हॅलो गाईज, गुड इव्हिनिंग. कशा तुमचं सर्वांचं सर्वात स्वागत आहे. तर आज आहे आपल्या दीदीची भीती. इकडे बघा, इकडं सर्व इथं आता निघल्यात, घाय झाली. तर इकडं दीदी नवरी इथं सर्व करवल्या. चला निघू आता आपण.
शॉर्ट व्हिडिओ कोण काढेल? मीच काढू.
तर चला आता आपण पोहोचलो नर्सरी जवळ आणि इकडं गेट लॉक आहे. आता नाना येईल खोलायला कुठला, तर आपण जाऊ आतमध्ये. हे बघ इकडं सर्व आम्ही थांबलो आता. तर चला आता आपण पोहोचलो आपले गार्डन मध्ये, खोललंय हे बघा. आता घेऊया आपण माती.
हे आधी हलत कोको लावा.
तेच वाज ते तेच वाजता सर बरं ना, म्हणजे जरा जागा बी जास्त. हा हा हा. ते तर आपले तेच.
हॅलो हॅलो, हा बोल.
हिचा वास येतोय.
इथं सुद्धा पायनॅपलचा.
अगरबत्तीचाच येतोय. मला पेटलेली सांगतास तुम्ही.
आला पाहिजे ना इथंच ना.
गणपतीला वाहत आहे ना.
जवळून पण घेतो तो काय करतो कसं नाही.
त्यामध्ये
तुला एक जणाचा हळद कुंकू द्यायला ठेवायला लागल पूर्ण लग्नात.
सुनील बोललो
मला नाही पोचला
जवळ घेऊ ना
दे आता इकडे दे. कसं घे टोपलीवाली.
माल घ्या तो द्या.
आता पहिला खरं खरं का
आयलो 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 आलो.
खरं जे जराशी माती घे.
कधी आला?
टाकलीस पण
हम्म पाच दगड पण घे, दगड पण घ्यायचे असतात.
बनवलीस पण.
घे घे मावशी घे दगड.
तर चला आता आपला भीती घेऊन भीती तांबरून झालेला आहे. म्हणजे की काय काय केला मा- ताई, काय केला? तांबर माती, तांबर माती घेऊन झालेला आता आपला. हो बघा, तांबर माती घेऊन झालेले आता आपले.
चला.
सो गाईज, आता आम्ही आलोय घरी. चला.
भीती घेऊन तांबर माती. चला, आता तयारी करू आपण. तर आता तयारी करू आपण सर्व. प्रोग्राम चालू होईल. चला, इथं सर्व आहेत बघा.
हाय गाईज, आज आमच्या घरात भीती आहेत, तर आज संस्कार आमचा डान्स करणार आहे.
हो.
एकदम फुल ऑन डान्स त्याने शिकलेला, एक महिना झाला तो प्रॅक्टिस करत होता. आज बघूया कसा डान्स करतोय.
लास्ट टाइम बघा व्लॉग.
आणि लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लास्ट
हंड्रेड के आमचे झालेच पाहिजे. तुम्हाला आमच्याकडून विनंती आहे, लवकर लवकरात लवकर, कारण की आम्हाला एकदम बिग सरप्राईज आहे, मोठी पार्टी भेटणार आहे.
बिग सरप्राईज आहे. हो, सगळ्यांना.
तर तुम्ही लवकरात लवकर, ज्यांनी सबस्क्राईब नाही केला लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा.
चला वरती, चला वरती जाऊ आता आपण. ओके नानी, तयार व्हा पटकन. चला वरती आता आपण.
हा हा, तुम्ही जावा ना आतमध्ये, तुम्ही जावा आतमध्ये, तुम्ही जावा.
मोठा भर मोठा भर जा.
आता इकडे सर्व आलेत.
हा, मोठा भर. बस.
जेव्हा पाटावर टावेल चांगले.
हा, पाच ठेवा.
टावेल नको एक पाटाव खाणार.
खाली पण नाही ला बाबाची आईची फोटो. ताई नको बोलतो तर पैसे परत दे. दे मग.
नाही पर पप्पाचे.
त्यांचा काय आईचा यांचा मेहंदी काय या मम्मीचा हात लाव जे. असेल ना सजरल ताट असेल ना, ताट सजलेला असेल ना, उद्या होतं ना, आज उद्या आज उद्या.
सो आता आम्ही चाललो आई बाबाच्या इथे पाया पडायला, आई बाबांच्या.
परली परली
आई आणि डोक्या बाबाचे
आता संचना.
रेल्या पदजल जेरोला मुनु जेरो या अगुल नाव जेरो आयर द्यावा सांसुर्या घरे तया सांसुर्या नोवरा जेरो आयर द्यावा घरे तया धर्या देव नोवरावत जेरो आयर द्यावा नोवरावत जेरो आयर द्यावा पोशिरा घरे तया पोश्री देव मोवरा वत जेरो आयर द्यावा भवानी घरे तया भवानी बाय नोवरी जात जेरो आयर द्यावा तरे पोटे ते मेंगदार दे कोकवाचा तरे पोटे ते मेंगत तिलन चांदोलो जेरो आयर द्यावा तरे पोटे ते मेंगदय पाचा पानाचा एरा जेरो आयर द्यावा दर पोटे ते मेंगते नारला नारलाचा द्वारा जे रामू तुम्ही जेरो अनाई मानू करसाव संसार वर म्यालोक्र दामो तुम्ही जेरो अनाई मानुनी खर्चाव गजानवर म्यालोक्र दामो तुम्ही जेरो अनाई मानुनी लग्ना कोणी देवराया लग्ना नाही ग पांड्यावे दर्यांचे गरगरदा दर्या.
मेरे डोंगराचे सदन गोसाये चोरी येल, अशोक वर्म्याने सदन गोसाये चोरी येल, विजय वर्म्याने चोरी येल, अजय वर्म्याने चोरी येल, विकास वर्म्याने रची येली, दीपक वर्म्याने डोना गोसाये रची येली, विनोद वर्म्याने डोना गोसाये रची येली, मोगाचे नीलावर मायने भीती गोसाये लिवी येल्या, चौथाईवर मायने भीती गोसाये लिवी येल्या, रेखावर मायने भीती गोसाये लिवी येल्या, मनीषावर मायने भीती गोसाये लिवी येल्या, तेजूवर मायने भीती गोसाये लिवी येल्या, सवितावर मायने भीती गोसाये लिवी येल्या, यशोदावर मायने भीती गोसाये लिवी.
म्हणजे हिला हात लावायला सांगते जे हिला साक्षीला म्हणजे वैल्या ना पाच जणी साक्षी हिला हात धरून दे याला म्हणजे पाच जणी होतील ना माय जे आरती ओवाळायची
तुझं नाव काय? येल्या, शेवटूवर मायने भीती गोसाये लिवी येल्या, विद्यावर मायने भीती गोसाये लिवी येल्या, अमृतावर मायने भीती गोसाये लिवी आई विमलवर मायने भीती गोसाये लिवी येल्या, रसिकावर मायने भीती गोसाये लिवी येल्या. हे तुमची याची एक काशीनाथ याचे पाडायचं. चार पायल्या पिठाचा गाणा गाणा गातीत वरमाये निराये यो मानून दिला चौटाये ग, यो मानून दिला चौ गाणा गातीत वरमाये मथुराये यो मानून दिला पीठा मीत वरमाये संताये तुझ्या हाताला मोरांग पीठा मीत वरमाये सदाये तुझ्या हाताला मोरांग तुला पीठा यशोदा पहिला हे सगळ्यांच्या नाव वरमाये तुझा परमोलू आकाशी जाय ग. सगळ्या तिच्याच नाव असून तुझा परमोलू आकाशी जाय. आता आणि तुझ्या माम्या पायतीला रे कोसल ते चौकी बेदग नवरे निकिता बाय, तुझ्या मावशा पायतीला रे कोसल ते चौकी बेदग नवरे निकिता बाय, तुझ्या भुया पायतीला रे कोसल ते चौकी.
इथं आता पापड्या वाटायला घेतल्या.
तो अंगावला तया काढून ठेव बाहेर.
काकी वाटायला.
आता थंड वाटायला घेतलाय सर्वांना. इथं भीती तांबरून झालंय आणि सगळे असेच बसल्यात खात, पापड्या वगैरे खात बसल्यात सर्वे. सगळ्या माम्या
माम्या आमची गाडी माम्याशी.
सगळे माम्या मावशी, हा एक मावशी आहे. इकडे पापड्या तलतात आतमध्ये, बघूया आपण. इथे सगळे नाणीसत वगैरे आहेत. सगळे आता भीतीच्या पापड्या तलतात सर्वांना द्यायला. ब्लॉगर बघा, काही कामधंदा नाही ब्लॉगरला ये.